नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांचे क्षेत्र हे कोरडवाहूचे असते. त्यांना ते क्षेत्र बागायतीस आणण्यासाठी विहिरीची आवश्यकता असते. सरकारने विहिरीला अनुदान देणे चालू केले आहे. आता 5 लाख रुपयापर्यंत अनुदान मिळणार आहे. त्यासाठी आपल्याला आपल्या गावचे कृषी सहाय्यक यांच्या माध्यमातून एक अर्ज केला जातो. त्यानंतर त्या अर्जाची छाननी होऊन त्यातून ज्यांची निवड झालेली आहे अशा लाभार्थ्यांना त्याचे अनुदान मिळते. मित्रांनो, या योजना रोजगार हमी योजनेतून असल्यामुळे त्याचे अनुदान टप्प्याटप्प्याने मिळते. म्हणजेच की जेवढे काम होईल तेवढे अनुदान लाभार्थ्याच्या खात्यात जमा होते. मित्रांनो, याचा अर्ज हा ऑनलाईन महाडीबीटीच्या वेबसाईटवरती केला जातो. त्यासाठी आपल्याला सातबारा, 8, बँक खाते, आधार कार्ड, मोबाईल नंबर या सर्व बाबी आवश्यक असतात. त्यानंतरची प्रोसेस थोडी किचकट आहे, परंतु अनुदानाची रक्कम ही 5 लाख रुपये असल्यामुळे ती प्रक्रिया करणे गरजेचे आहे. मित्रांनो, यासाठी सर्व कास्टचे लाभार्थी हे पात्र आहेत. ओपन, SC, ST, VJNT, OBC या सर्व योजनांसाठी पात्र आहेत. फक्त विधवा महिला असतील आणि महिला उमेदवार असतील तर यांना आधी प्राधान्य दिले जाते. मित्रांनो, ज्यांना नवीन विहीर खोदायची आहे त्यांनी आधीच अर्ज करून घ्या, कारण की लाभाची रक्कम ही 5 लाख रुपये असल्यामुळे आर्थिक सहाय्य हे शेतकऱ्यांना होईल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.